समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
आजकाल सर्वत्र एकच चर्चा असते, लहान मुलांवर चांगले संस्कार होत नाहीत. चांगले संस्कार देण्यात आई वडील तसेच शाळेतील गुरुजीही कुठेतरी कमी पडत आहेत. या गोष्टीला कुठेतरी छेद देत खटाव तालुक्यातील भूत येथील सर्वोदय सामाजिक संस्थेची धडपड सुरू आहे. स्वातंत्र्य सैनिक संभाजीराव इंगळे यांचे सुपुत्र जीवनकुमार इंगळे उर्फ आबू काका हे या संस्थेचे प्रमुख असून ते गेले काही वर्ष संस्थेच्या माध्यमातून वेगवेगळे उपक्रम राबवून परिसरातील लहान विद्यार्थ्यांना आदर्शवादी जीवनशैली शिकवत आहेत. त्यातीलच एक भाग म्हणजे सर्वोदयच्या वतीनं दर रविवारी बुध येथील ज्योतिबा मंदिर सत्यशोधक बापू वर्ग भरवला जातो. मागील रविवारी शाडूच्या मातीपासून गणपती बनवण्याची कार्यशाळा आयोजित केली होती. त्यानंतर श्रावणी सहलीचे नियोजन करण्यात आले होते. या सहलीमध्ये सुमारे बावीस बालगोपाळ सहभागी झाले होते. त्यांनी गांधीग्राम, राजापूर महादेव डोंगर रांगेतील महादेव दरा, बोथाचा डोंगर, हिरवा शालू नेसलेली वसुंधरा, पाण्याने भरलेले शेततळे, धबधबा, पाण्याने भरलेले तलाव, राजापूर येथील प्रवेशद्वार कमान, पुरातन बार, बारवेतील सुगरणीची घरटी, जानुबाई मंदिर, वनभोजन, बिनभिंतीची शाळा आदी प्रदर्शन ठिकाणी पाहून बालगोपाळांनी सहलीचा धमाल आनंद लुटला. तर सहलीच्या ठिकाणी काकांनी लहान मुलांना वेगवेगळ्या गीतांच्या माध्यमातून पर्यावरण संतुलन तसेच राष्ट्रभक्ती याबाबत धडे दिले.
लाखो इथले गुरु, झाडे वेली पशु पाखरे, यांशी गोष्टी करू. बिनभिंतीची उघडी शाळा, लाखो इथले गुरु. बघू बंगला या मुंग्यांचा, बघू बंगला या मुंग्यांचा, सूर ऐकूया या भुंग्यांचा. फुला फुलांचे रंग दाखवित, फिरते फुलपाखरू. बिनभिंतीची उघडी शाळा, लाखो इथले गुरु. सुगरण बांधी उलटा वाडा, पाण्यावरती चाले घोडा. मासोळी सम बिन पायांचे, बेडकाचे लेकरू. बिन भिंतीची उघडी शाळा, लाखो इथले गुरु. कसा जोंधळा राणी रुजतो, उंदीर मामा कोठे लुकतो. खबदारीतील खजिना त्यांचा, फस्त खाऊनी करू. बिनभिंतीची उघडी शाळा, लाखो इथले गुरु. स- भल्या सकाळी उन्हात नाहू, भल्या सकाळी उन्हात नाहू, कड्या कपारी पर्यात पोहू, कड्या कपारी पर्यात पोहू, मिळेल तेथून विद्या घेऊ, मिळेल तेथून विद्या घेऊ, अखंड साठा करू, अखंड साठा करू. बिनभिंतीची उघडी शाळा, लाखो इथले गुरु, लाखो इथले गुरु, लाखो इथले गुरु, लाखो इथले गुरु. जय जगत, जय जगत, जय संविधान.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी प्राध्यापक के बी जाधव आणि रविराज महामुनी, बुध आणि राजापूर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या येरळा न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.